प्रसिद्ध शिल्पकार ज्यांनी जागतिक स्तरावर आपली एक वेगळी ओळख निर्माण केली होती, त्यांचं आजच थोड्या वेळापूर्वी निधन झालं मित्रांनो. त्यांचं नाव आहे राम सुतार. त्यांच्या संबंधित सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण तत्पूर्वी एक महत्त्वाची माहिती सांगू इच्छितो. टेलिग्रामचं चॅनल जर तुम्ही जॉईन केलं तर डेली करंट अफेअर्सचा अभ्यास त्या ठिकाणी तुम्हाला करता येईल. वीकली आणि मंथली करंट अफेअर्ससाठी Maharashtra Academy चं ॲप इन्स्टॉल करून घ्या. त्या ठिकाणी तुम्ही केवळ लॉग इन केलं तर फ्रीमध्ये तुम्हाला पी डी एफ स्वरूपांमध्ये चालू घडामोडीचा अभ्यास करता येईल. त्याची तुम्ही प्रिंट काढू शकता आणि सुंदर अभ्यास करू शकता. आणि वर्षभराचं चालू घडामोडीचा अभ्यास करण्यासाठी करंट एक्सप्रेस नावाचं पुस्तक आपण पब्लिश केलेलं आहे. एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या सगळ्या चालू घडामोडीशी संबंधित असलेले माहिती या पुस्तकामध्ये समाविष्ट केलेली. मुळात आजचा जो मुद्दा आहे ना राम सुतार यांच्या संबंधितचा, तो याच पुस्तकामधून मी घेतलेला आहे मित्रांनो. तोच मी तुम्हाला दाखवतोय. प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांचं निधन झालं. त्यांच्यावर तुम्हाला अशा प्रकारे प्रश्न विचारला जाईल आणि त्यांना सर्व पुरस्कार मिळालेले आहेत. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. परीक्षा माहिती यामध्ये वयाच्या शंभराव्या वर्षी त्यांचं निधन झालं. जन्म एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस रोजी गोंदूर धुळे या ठिकाणी झाला. प्रमुख कलाकृती यांमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी यावर तुम्हाला हमखास प्रश्न विचारला जाईल. जगातील हा सर्वोच्च पुतळा आहे मित्रांनो, एकशे ब्याऐंशी मीटर उंच आहे. तिथलं जे गुजरातचं विधानसभा आहे त्यांची सुद्धा सदस्य संख्या एकशे ब्याऐंशी असल्यामुळे याचंही उंची एकशे ब्याऐंशी ठेवण्यात आलेली. सरदार पटेल यांचा हा पुतळा आहे. आणि या व्यतिरिक्त हे वेगवेगळे पुतळे, यामध्ये प्रभू श्रीरामांचा आत्ताच गोवा या ठिकाणी अनावरण करण्यात आलेलं ना तो पुतळा, तो सत्याहत्तर फूट उंच पुतळा, तो सुद्धा राम सुतार यांनीच उभारलाय. आणि महत्वाचे शिल्प तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, हे सुद्धा पॉज करून नंतर टिपून घ्या. या प्रश्नाचं तुम्हाला योग्य उत्तर कमेंट करायचं, प्रत्येक विद्यार्थ्यांनी कमेंट करा, हमखास तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. याच व्हिडिओमध्ये आपण या संबंधित माहिती आत्ता बघितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत विद्यार्थ्यांना शेअर करा.